सर्वप्रथम मी सर्व महामानवांना अभिवादन करतो आणि आपल्या तमाम अक्कलकोटवासियांना माझा मानाचा जय भीम. नमस्कार, जय मल्हार आणि सलाम अलैकुम. मित्रांनो, गेले महिनाभर आपण जो निवडणुकीची जी रॅली चालू आहे, निवडणुकीची धावपळ चालू आहे, या सर्व रणधुमाळीमध्ये अक्कलकोट वासियांनी आणि अक्कलकोटच्या तालुक्याने, माझ्या कार्यकर्त्यांनी जी मोलाची साथ दिली त्याबद्दल त्या सर्वांचं मनपूर्वक आभार. मित्रांनो, आपण आपल्या प्रचार सभेमध्ये जाहीर केलं होतं की आपण कुणावरती टीका करणार नाही, कुणाला नाव ठेवणार नाही. त्याच मुद्द्यावरती शेवटपर्यंत आपण टिकलेलो आहोत. आपण टीका करण्यापेक्षा अक्कलकोट तालुक्याचा विकास कसा होईल, अक्कलकोट तालुक्याचा विकास करण्यासाठी नवीन आयडिया काय येतील, ह्या गोष्टीकडे लक्ष केंद्रित केलं होतं. मी आज परत एकदा फार भरोशाने आणि विश्वासाने सांगतो, जर अक्कलकोट तालुक्यानं वंचित बहुजन आघाडीला येत्या वीस तारखेला निवडलं निवडणारच हा विश्वास आहे, तर अक्कलकोट तालुक्याचा चित्र बदलल्याशिवाय राहणार नाही, ही मी तुम्हाला ग्वाही देतोय. श्रद्धेय बाळासाहेबांनी मला नऊ तारखेच्या मिटिंगला सांगितले होते, संतोष, मी तुझ्या अठरा तारखेच्या प्रचार समारोपाला पण येणार आहे, पण साहेबांची तब्येत ठीक नसल्यामुळे त्यांनी आपल्याला संदेश पाठवलेला आहे. आपण अक्कलकोटवासी फार भाग्यवान आहोत. साहेबांचं बारीक लक्ष या अक्कलकोट तालुक्यावरती आहे, या निवडणुकीवरती आहे. तर मित्रांनो, तुम्हा सर्वांना माझं आव्हान आहे, एक नम्रतेची विनंती आहे, साहेबांचा हात, साहेबांचं मनगट आपण मजबूत करूया आणि येत्या वीस तारखेला वंचित बहुजन आघाडीला प्रचंड मताने विजयी करूया. प्रचंड बहुमताने मतदान करून तेवीस तारखेला जल्लोष रॅली करूया. अक्कलकोट तालुक्याचे जे प्रश्न आहेत ते पुष्कळ आहेत. मी महिनाभर त्याच्यावरतीच बोलतोय, परत रिपीट रिपीट सांगतोय. या तालुक्यातले दीड लाख तरुण मी परत त्यांच्या घरी आणल्याशिवाय राहणार नाहीये. त्यांच्या हाताला काम इथं अक्कलकोटमध्ये करून देईल. अक्कलकोट तालुक्याचा पाण्याचा जो प्रश्न आहे, दहा दहा दिवसाला इथं पाणी मिळतंय अक्कलकोटला. अरे पाणी तुमच्या समोर दिसतंय पण तुम्हाला पिता येत नाही. हा प्रश्न पाण्याचा नाहीये. हा प्रश्न पाणी पाऊस कमी येतो ह्याचा नाहीये. हा प्रश्न आहे तुमच्या गलत कारभाराचा, तुमच्या मॅनेजमेंटचा. आपलं मॅनेजमेंट जर सुधारलं तर अक्कलकोट वासियाला पाण्याची कमतरता पडणार नाही याची मला खात्री आहे. मित्रांनो, संधी आपल्याला मिळणार आहे. अक्कलकोटचा विकास हे वंचित बहुजन आघाडी आणि बहुजनाकडून होणार आहे याची मला खात्री पटलेली आहे. म्हणून तुम्हाला सर्वांना सांगतो, आपल्या बहुजन वासियांना सांगतो, अक्कलकोटचा कारभार हे आपल्या हातात घेऊया. अक्कलकोटचा कारभार हे आपल्या हातात घेऊया आणि अक्कलकोटला एक महाराष्ट्रामधलं सुसूचित वेल डेव्हलप असं शहर निर्माण करूया. अक्कलकोटच्या तालुक्याचं नाव पूर्ण महाराष्ट्रामध्ये उज्ज्वल करूया असं माझं स्वप्न आहे. आता बराच वेळ झालाय, मला माहित आहे, मला त्याची जाणीव आहे की बराच माझ्या माता भगिनी सकाळपासून रॅलीमध्ये आहे, जेवणाचा टाइम झालेला आहे. तरी पण माझी तुम्हाला नम्रतेची विनंती आहे, असा चान्स, असा मौका परत परत मिळत नाहीये, म्हणून आम्ही बोलण्याचा प्रयत्न करतोय, परत आवाहन करतोय की येत्या वीस तारखेला वंचित बहुजन आघाडीला प्रचंड अशा बहुमताने तुम्ही मतदान करशाल आणि तेवीस तारखेच्या विजयी रॅलीमध्ये परत ह्याच्या पटीने, ह्याच्या दहा पटीने आपण सहभाग होऊन तो जल्लोष करूया. एवढंच बोलून मी या ठिकाणी थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
भालेराव सर यांना विनंती करतो की त्यांनी आभार प्रदर्शन करावं.